मला उदाहरण द्यायला आवडत नाही आहे, पण आत्ता जे काही पहलगाममध्ये झालं, काही स्केप्टिक्स होते की ज्यांनी काश्मीर फाईल्स प्रोपोगंडा वगैरे असं सगळं म्हटलं होतं. आणि काय केलं ह्यांनी काश्मीर फाईल्स बनवून, ते काश्मीरचा मुद्दा आहे. तेव्हा आम्ही अगदी म्हणजे जीवाच्या आकांतानं आम्ही सांगत होतो, हा काश्मीरचा नाही, हा भारताचा मुद्दा आहे. भारत काश्मीर भारताचा हिस्सा आहे आणि खूप लांब आहे आणि तुम्ही फक्त पर्यटनाचं स्थान म्हणून त्याला बघत असलात तरीसुद्धा Kashmir is an integral part of India. Please don't forget it. तिकडे जे झालं आहे ते फक्त काश्मीरी पंडितांबरोबर नाही, ते भारतीयांबरोबर झालं आहे. आणि आज जे काश्मीरी पंडित नव्हते, ज्यांचा काहीही संबंध नव्हता काश्मीरशी, त्यांचे जीव गेले ना. म्हणजे हा फक्त काश्मीरचा प्र प्रॉब्लेम होता का? हा होता ना पूर्ण भारताचा प्रॉब्लेम. म्हणूनच आता तुम्ही आमची पुढची फिल्म बघा आणि त्याला पण भारताचा प्रॉब्लेम समजा. असे विषय लोकांसमोर मांडायचे हे कुठेतरी आम्ही ठरवलं की this is the need of the hour. कारण एक साधारण दोन हजारपासून ते आपण एक इंडिया शायनिंगच्या एका काय म्हणतो आपण ऑर्बमध्ये आहोत आणि फार सगळं मस्त चालू आहे. जिकडे जावं तुम्ही परदेशात, जिकडे जाता तिकडे तुम्हाला इंडियन्स भेटतात, त्याच्यामुळे Indians are doing very well. तर आपण आहोत, we are actually doing very well, touch wood. पण त्याचबरोबर काही सोशिओ पॉलिटिकल आणि काही जिओ पॉलिटिकल रियालिटीज आपल्या अवतीभोवती ज्या आहेत, ज्याबद्दल आपल्याला एक अक्यूट अवेअरनेसची गरज आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीत जेव्हा the entire world is going back to tribal mentality, प्रत्येकजण, अमेरिकासुद्धा white Americans are trying to claim America back, Germans are trying, conservatives are trying to claim it back, हिंदुस्थानातही आपल्या तेच चालू आहे. असं असताना तुम्हाला नेमका तुमचा भूतकाळ काय होता ते जाणून घ्या, so that you know what are the correct steps to take.
पण मॅडम, हे सगळं करताना रिस्क फॅक्टरचा किती विचार केला जातो?
रिस्क आहे आहे म्हणजे काय करणार मी?
आहे.
काश्मीर फाईल्स रिलीज झाल्यानंतर आमची मूव्हमेंट खूप रिस्ट्रिक्ट झाली. आम्हाला सिक्युरिटी बरोबर आता आम्हाला म्हणजे विवेकला सिक्युरिटीबरोबर राहावं लागतं आणि it's not a police security, ती सेंट्रल सिक्युरिटी आहे, सी आर पी एफची सिक्युरिटी आहे. आणि एक प्रायव्हसी जी असते ती निघून गेली कम्प्लिटली. म्हणजे आम्ही दोघंजणं आणि आमची मुलं आता आम्ही एकत्र प्रवास नाही करू शकत एका गाडीत, कारण ते सिक्युरिटीवाले नेहमी बसलेले असतात. आम्ही जे बोलतो ते नेहमी ते ऐकतात. म्हणजे असं नाही की ऐकू नये कोणी, पण काही आपल्या कौटुंबिक गोष्टी काही असतात त्या आपल्याला you don't want to talk about it in front of people. पण now you have to take the good with the bad. काय करणार?